रात्रीच्या अंधारात हायवेवर गाडी चालवणं हे खरंच खूप कठीण काम आहे, कारण समोर कधी काय येईल सांगता येत नाही. शिवाय डोळ्यांवर झोप असल्यामुळे पटकन निर्णय घेता येत नाही. त्यामुळे अपघात होण्याची शक्यता वाढते. परिणामी अनुभवी ड्रायव्हर असेल तरच रात्रीचा प्रवास करा असा सल्ला दिला जातो. आता हेच प्रकरण पाहा ना, एका बससमोर अचानक पिसाळलेला हत्ती आला. या हत्तीनं बसची वाट अडवून धरली होती. काही केल्या तो बसला जाऊच देईना. शेवटी बसवाल्यानं काय केलं हे आता तुम्हीच पहा. त्यानं असं काही टॅलेंट दाखवलं की जे पाहून आता नेटकरी सुद्धा त्याचं कौतुक करत आहेत. चला तर मग पाहूया हा व्हायरल होणारा व्हिडिओ. ही घटना केरळमधील मुन्नार उदुमलपेट रोड या ठिकाणी घडली आहे. या रस्त्याच्या आसपास मोठ्या प्रमाणावर जंगल आहे. त्यामुळे अनेकदा जंगली प्राणी रात्रीच्या अंधारात रस्ता ओलांडताना दिसतात. ही सरकारी बस सुद्धा भरधाव वेगानं पळत होती, पण तेवढ्यात एका भल्या मोठ्या हत्तीनं बसची वाट अडवली. हा हत्ती काही केल्या वाट सोडेना. बहुधा तो हल्ला करण्याच्या इराद्यानं बसला पाहत होता. एक दोनदा तर त्यानं बसला धडक सुद्धा दिली, पण बसमध्ये प्रवासी होते, त्यामुळे चालकाला खाली उतरून पळणं शक्य नव्हतं. मग त्यानं डोकं चालवलं. त्यानं शक्य तितक्या जोरात बसचा हॉर्न वाजवला. हॉर्नचा आवाज ऐकताच हत्ती गोंधळला आणि हीच संधी साधून चालकानं बस हत्तीच्या तावडीतून सोडवली. शक्य तितक्या वेगानं बस पळवून त्यानं प्रवाशांचा जीव वाचवला.